दर्शक हो, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
सिटू किसान सभा कामगार युनियनच्या वतीनं जिल्हा परिषद पूनम गेट येथे पूरग्रस्त शेतकरी पुनर्वसन आणि त्यांच्या विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला.
पूरग्रस्त जनतेला सरकारतर्फे मदत मिळालंच पाहिजे. पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणतं करणार? मागतो आमच्या हक्काचं, अरे मागतो आमच्या कष्टाचं, अरे पशुधनासाठी चारा उपचार मदत मिळालंच पाहिजे.
गेले रावाचे रंग तुला, कधी फुलशील राजा फुला.
सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टर शेतकऱ्यांची शेत जमीन पुराच्या पाण्यात वाहून गेली. अनेक शेतकऱ्यांचे बळी गेले, जनावरांची देखील हानी झाली आहे. या सर्वांना लवकरात लवकर मोबदला देऊन प्रति हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावे. तसंच मुख्यमंत्र्यांनी दिलेला निधी हा अपुरा पडत आहे, तो लवकरात लवकर पूर्ण द्यावा, अशा विविध मागण्यांसाठी कॉम्रेड नरसय्या आडम यांच्या नेतृत्वाखाली पूनम गेट येथे शेतकऱ्यांसह मोर्चा काढण्यात आला.
महाराष्ट्रामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये 100 वर्षात पडलं ना अशा अतिवृष्टी झाली. अनेक नद्यांना पूर आलं, लाखो शेतकरी उद्ध्वस्त झाले. शहरामध्ये अर्धवाडा भाग असेल, झोपडपट्टीचा भाग असेल, 5-5 फूट पाणी घुसलं आणि शेतकरी हा उद्ध्वस्त झालेला आहे. काळ्या आईची सेवा करणारा जगाचा पोशिंदा शेतकरी. तर सरकारने 7 तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांनी निर्णय घेऊन सांगितलं, मी 31,628 कोटीचं पॅकेज देत आहे. महाराष्ट्र सरकारने डोंगर पोखरून उंदीर काढलेला आहे. फक्त 6,500 कोटी रुपये त्यांनी शेतकऱ्याला दिलेले आहे. बाकीच्या इथल्या स्कीममध्ये मला अजब वाटतं, 5,000 कोटी विमाचे सुद्धा या पॅकेजमध्ये धरावं. शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल एक अक्षरही उल्लेख करायचा नाही. शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतकऱ्याची शेती 1.5-2 लाखाचं नुकसान झालं. कालच काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले, ते परत करू लागलेलं. पंजाबने दिलं, तामिळनाडूनं दिलं, महाराष्ट्र पुरोगामी राज्य, आणि यांना द्यायला काय अडचण होती? आणि या पॅकेजमध्ये पूर्वी जाहीर केलेले 2200 कोटी ते सुद्धा याच्यामध्ये धरले. म्हणजे शेतकऱ्यांची चेष्टा झालेली आहे. शेतमजुराला एक रुपया सुद्धा द्यायचा नाही.
हे राज्य आहे का? म्हणून याचा फेरविचार करून प्रत्येक एकरी 50,000, मेलेल्या शेतकऱ्यांना 10 लाख आणि त्यांच्या घरातल्या एका माणसाला सरकारी नोकरी, शेतमजुराला 25,000, अशा पद्धतीनं एक नाविन्यपूर्ण मोर्चा आज सिटू किसान सभा आणि जनसंघटनेच्या वतीनं काढलेला आहे. तो शेतकऱ्याचा साथीदार आहे बैल, तो बैलगाड्या घेऊन सुद्धा काही शेतकरी या मोर्चामध्ये पहिल्यांदा सामील झालेला आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या या कृतीचा निषेध करतो. शासनाने दिवाळीच्या आत अजून वेळ गेलेला आहे, ताबडतोबीनं त्यांनी या पॅकेजमध्ये सुधारणा करावं, शेतकरी उभं राहतील अशा पद्धतीनं त्यांनी एकरी 50,000 दर जाहीर करून सरसकट द्यावं आणि कर्जमाफी करावं ही महत्त्वाची, आणि त्याचप्रमाणे शेतमजुराला 25,000 रुपये त्यांनी द्यावं अशी आमची विनंती आहे. हे जर नाही झालं, दिवाळीनंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना एकत्रित येऊन मंत्रालयावर प्रचंड मोर्चा काढतील अशा पद्धतीचं आव्हान मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना करत आहे.
यावेळी शेतकऱ्यांनी बैलगाड्याही आणल्या होत्या, ज्या लक्ष वेधून घेत होत्या. या मागण्या लवकरात लवकर मान्य झाल्या नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी कॉम्रेड नरसय्या आडम यांनी दिला.
दोन्ही तळ हातावर भार उचलला त्यानं, दोन्ही तळ हातावर भार उचलला त्यानं, दोन्ही तळ हातावर.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.